मंडळी नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे तूर मर रोग रोखण्यासाठीचे उपाय. तूर हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. तुरीला बाजारभावसुद्धा खूप चांगले आहे, पण तूर जगली तर पिकेल आणि जगत का नाही याचे काही कारणं आहेत. तूर का मरते? पहिलं जर आपण पाहिलं तर पाऊस जास्त पडला, जमिनीमध्ये पाणी साचून राहिलं तर तुरीचे झाडं उबळतात, मरतात. त्याला कुठला रोग नसून जास्त पाणी झाल्यामुळं हवेचं प्रमाण जमिनीतलं कमी होते, पाण्याचं प्रमाण जास्त होते, अपटेक जो आहे तो थांबतो. त्यामुळं चिबाड पानबसन जमिनीमध्ये किंवा पाणी धरून ठेवणाऱ्या जमिनीमध्ये किंवा जिथं जास्त पाऊस पडतो तिथे झाडं मरतात. त्याला एकच उपाय आहे की बेडवर तूर लावणे. बेडवर किंवा वापसा राहील अशा स्थितीत तूर लागवड करणे हाच एक उपाय आहे. दुसरं अत्यंत महत्त्वाचं कारण, पाऊस कमी पडो जास्त पडो किंवा व्यवस्थित जरी असेल, वापसाचं जरी शेत असेल तरी तुरीला साधारणतः फुलं लागायला सुरुवात झाली की तेव्हा एक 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 झाड मरते आणि हे मरणं शेवटपर्यंत शेंगा निब्बर होईपर्यंत सुद्धा झाडं मरत राहतात. तो रोग आहे, त्या रोगाचं नाव आहे, इंग्रजीमध्ये त्याला फ्युजेरियम विल्ट म्हणतात, मर रोग. तो मर रोग उभळणं किंवा उधळणं हा एक तुरीवरचा प्रमुख रोग आहे, ज्याची सुरुवात लवकर होते पण त्याचे परिणाम उशिरा दिसतात फुलं लागल्यानंतर. आणि शेतकरी तेव्हा उपाययोजना करायच्या मागे लागतात तेव्हा कुठलाही आपल्या हाताशी काहीही एकदा रोग झाड सुकलं की ते परत जिवंत होत नाही आणि मुळं जर रोगग्रस्त झाले तरीसुद्धा त्याला दुरुस्त करणं शक्य नाही. त्यामुळं हा फ्युजेरियम विल्ट ज्याला म्हणतात, मर रोग, उभळणं किंवा उधळणं ज्याला आपण म्हणतो, त्याला आपल्याला नियंत्रित करायचं असेल तर लवकर रोग यायच्या आधीच आपल्याला उपाययोजना कराव्या लागतात. दुसरं, मागच्या तीन चार वर्षामध्ये तुरीचे झाडं मरण्याचं दुसरं कारण म्हणजे फांदीमर, फायटोपथेरा ब्लाईट ज्याला म्हणतात, फांदीमर हा रोग आहे. फांदीवर डाग पडतात, काळे रंगाचे तपकिरी रंगाचे डाग पडतात आणि तिथून ती फांदी मरते. अशी सुरुवात झाली की आठ दहा दिवसात सगळ्या झाडाच्या फांद्या मरून जातात आणि खाली झाड हिरवं राहतं, वरच्या फांद्या मरून जातात आणि पूर्ण झाड नंतर मरून जातं. याला म्हणतात फांदीमर. आणि तिसरा हा मर रोग नाही पण वांज रोग काही ठिकाणी तुमच्या संभाजीनगर, बीड, जालना, अहमदनगर आणि विदर्भात काही ठिकाणी हा वांज रोगसुद्धा आपल्याला प्रमुख रोग तुरीच्या रोगामध्ये आहे. तर बघा, आपण जर फ्युजेरियम विल्ट पाहिलं तर याची सुरुवात रोगाची कधी होते, तर हे जुलै महिन्यापासून या रोगाची सुरुवात झालेली असते. ऑगस्टमध्ये त्याचं प्रमाण वाढतं, सप्टेंबरमध्ये अजून वाढतं आणि सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरपासून झाडं मरणं चालू होतात. या पद्धतीनं फुलं लागायच्या आधीसुद्धा झाडं मरू शकतात. हा झाला रोग फ्युजेरियम विल्ट. सगळे झाडं हिरवे आणि मध्येच एखादं झाड मेलंय. हे आपल्याला दिसताना आता सध्या तूर सशक्त दिसते, तंदुरुस्त दिसते, पण त्याच्या मुळाची प्रक्रिया, मुळं कुजण्याची प्रक्रिया चालू झालेली असते. पूर्ण मुळं कुजले नाही, त्यामुळं झाड सध्या चांगलं दिसतं. त्यामुळं बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं की नाही, आपली तूर मरत नाही, आपल्या तुरीला मर मर येणार नाही, पण नंतर मग ती मर येते. सध्या चांगलं दिसलेलं झाडसुद्धा त्याचे मुळं रोगीट झालेले आहे. त्यामुळं आत्ताच आपल्याला जुलै महिन्यात किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला त्याचा रोग पसरण्यापूर्वी, पूर्ण मुळं खराब होण्यापूर्वी आपल्याला त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. कारण झाड जळायला लागल्यानंतर तुम्ही काही जरी केलं तरी तिथं त्याचा फायदा होत नाही. त्यासाठी आधीच आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी ट्रायकोडर्माची आधी बीज प्रक्रिया आपण शिफारस केली होती. त्यानंतर ट्रायकोडर्माची जुलै महिन्यात आळवणीसुद्धा आपण सांगितली होती. आता ज्या ठिकाणी दरवर्षी मर कमी प्रमाणात येतं त्याला एक आळवणी ठीक आहे, पण ज्या ठिकाणी ज्या शेतामध्ये बुरशीचं प्रमाण जास्त आहे आणि मोठ्या प्रमाणात झाडं मरतात अशा ठिकाणी जुलै महिन्यात आणि ऑगस्ट महिन्यामध्ये असं दोन वेळेस तुम्ही ट्रायकोडर्माची आळवणी करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात ट्रायकोबूस्ट डी एक्स हे डेक्स्ट्रोज फॉर्ममधलं ट्रायकोडर्मा आहे. वेटेबल पावडर पाच किलो टाकायचं तर तुम्ही अर्धा किलोच फक्त ट्रायकोबूस्ट डी एक्स वापरू शकता. प्रभावी आहे, वापरायला सोपं आहे, पाण्यात पूर्ण विरघळते आणि लगेच लागू होते. त्यामुळे ट्रायकोबूस्ट डी एक्स कमी प्रमाणात दरवर्षी मर असेल तर जुलैमध्ये एकदाच किंवा नाही जुलैमध्ये शक्य झालं तर ऑगस्टमध्ये लगेच द्या. आणि जर जास्त प्रमाणात मर असेल तर जुलैमध्ये दिल्यानंतर ऑगस्टच्या शेवटीसुद्धा किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जमिनीत ओलावा असताना तुम्ही ट्रायकोडर्मा टाकू शकता. आता ट्रायकोडर्मा जसं जैविक बुरशीनाशक आहे, जमिनीत ओलावा असल्यानंतर वाढत जातं. रासायनिक बुरशीनाशक टाकलं की सात आठ दिवस काम करते, नंतर ते संपून जाते. मात्र जैविक बुरशीनाशक ओलावा मिळाला तर वाढत राहतं, त्याचं कार्य जास्त दिवस चालते. तसंच दुसरं सुद्धा एक जैविक बुरशीनाशक आहे, त्याचं नाव आहे सुडोमोनस.
तर ज्या ठिकाणी रोगाचं प्रमाण दरवर्षी जास्त प्रमाणात असते अशा वेळेस अशा शेतकऱ्यांनी ट्रायकोबूस्टसोबत सुडोमोनससुद्धा एकरी अर्धा किलो, ट्रायकोबूस्ट डी एक्स अर्धा किलो आणि सुडोबूस्ट डी एक्स अर्धा किलो, ज्या ठिकाणी मर दरवर्षी जास्त असते अशा शेतकऱ्यांनी ट्रायकोसुडोची जोडी ही एकदम महत्त्वाची जोडी आहे. दोन्हीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे जैविक बुरशीनाशक काम करतात. ट्रायकोडर्मा हा उशिरा लापर्यंत चालतो, जो सुडोमोनस आहे हा लवकर काम चालू करतो आणि लवकर संपतो. त्यामुळं ऑगस्ट महिन्यामध्ये किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्ही ट्रायकोसुडो दोन्हीचं ड्रेंचिंग आळवणी एकरी अर्धा अर्धा किलोचं करू शकता. आता दुसरा मर जो आहे तो आहे फांदी मर, फायटोप्थेरा ब्लाइट. याची सुरुवात सुद्धा आधी होते आणि अशा झाडाच्या फांद्या इथं डाग पडतो, पूर्ण झाडाची फांदी मरते. आता पहा, हे झाड हिरवं आहे, खाली खोड हिरवं आहे, याची इथली फांदी ही मेली, इथून वरची फांदी मेली, हे इथून वरची फांदी मेली, ही वरची फांदी मेली, ही हिरवी आहे, ही हिरवी आहे. असा डाग तपकिरी, काळा किंवा पांढरा डाग पडतो, मोठा चट्टा पडतो आणि झाड मरतं. हे असे हिरवं हिरवे चांगल्या हिरव्या फांद्यांना डागं पडतात आणि मरतात. याचा सुद्धा नियंत्रणासाठी हा सुद्धा जमिनीतून जसं फ्युजेरियम विल्ट जमिनीतल्या बुरशीमुळे पसरतो तसंच फायटोप्थेरा ब्लाइट सुद्धा जमिनीतली बुरशी आत जाते आणि मुळाद्वारे खोडात जाते, खोडात शिरली की तो रोग पसरतो. तर याच्या नियंत्रणासाठी सुद्धा जे तुम्हाला ट्रायकोडर्मा सांगितलं, बीज प्रक्रिया जुलैमध्ये आणि ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ट्रायकोडर्मा आणि सुडोबूस्ट जमिनीतल्या बुरशीच्या नियंत्रणासाठी, मर रोगासाठी सुद्धा या फ्युजेरियम विल्टसाठी सुद्धा ट्रायकोडर्मा आणि फायटोप्थेरा ब्लाइटसाठी सुद्धा ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस तुम्ही वापरू शकता. पण याच्यासोबत अजून एक, या मर रोग फांदीमर जी आहे, फांदीला जे डागं पडलेले असतात, ही जी बुरशी आहे हिला कंट्रोल करण्यासाठी, हिचा प्रसार थांबवण्यासाठी क्रिप्टॉक्स मेटॅलॅक्झिन प्लस मँकोझेब हे रासायनिक बुरशीनाशकाची आपण खोडावर फवारणी, या खोडावर फवारणी झाली पाहिजे, झाडावर नाही, खोडावर फवारा जर दिला मेटॅलॅक्झिन प्लस मँकोझेब, क्रिप्टॉक्स आहे, सेन्जेंटा कंपनीचं घेतलं तर रिडोमिल गोल्ड नावानं येतं किंवा अजून चांगल्या कंपनीचं कुठल्याही तीस ग्रॅम प्रतिपंप रिडोमिल गोल्ड किंवा क्रिप्टॉक्स आपण खोडावर फवारा देणं गरजेचं आहे. त्यानंतर मर नाही पण दुसरा एक महत्त्वाचा रोग म्हणजे वांज रोग. वांज रोगाची सुरुवात सप्टेंबर महिन्यामध्ये हे चांगलं पीक दिसल्यानंतर त्याच्यावर कोळी असतो, माइट्स, आणि तो कोळी त्या रोगाचा प्रसार करतो. हा बघा, हा वांज रोग झालेलं फांदी आहे. आता हे पूर्ण झाड वांज रोग होईल. याचे पानं बंदर पंजा, तिरपे तारपे वाकडे असे पानं झालेले असतात, लांबले झालेले असतात.
आणि या झाडाला, हे झाड हिरवंगार राहतं, बाकीच्या झाडाला शेंगा लागतात, वाळतातही, याला शेंगाही लागत नाही, फुलंही लागत नाही. या रोगाला म्हणतात वांज रोग. पण हे दिसतं तुम्हाला फुलं लागल्यानंतर उशिरा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये, पण याचा प्रसार होतो तो असं पीक सप्टेंबर महिन्यातलं चांगलं पीक असतानाच त्याचा प्रसार होतो. त्याला जर नियंत्रित करायचं असेल तर त्यातल्या त्यात नगर, संभाजीनगर, बीड, जालना या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी तरी सल्फरची फवारणी त्या पिकावर घ्यावी. तुरीवर सल्फरचा जर फवारा घेतला त्याला दोन तीन रुपये पंपाला खर्च येईल फक्त. सल्फर हे फार स्वस्त बुरशीनाशक अधिक मायटीसाईड ज्याला आपण म्हणतो कोळीनाशक, कोळ्याला नाश करण्यासाठी सल्फर जर तुम्ही त्याच्यावर फवारलं तर तिथं वांज रोगाची शक्यता अत्यंत कमी राहते. तर वांज रोगाचा प्रसार कोळी करतो, त्यामुळे सप्टेंबर महिन्यात सल्फर डब्ल्यू डी जी तीस ग्रॅम आपण फवारलं पाहिजे. तर हे तीन रोग महत्त्वाचे होते जे आपल्याला आत्ताच त्याची उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यामुळं मला हा महत्त्वाचा व्हिडिओ वाटला. यावर्षीसुद्धा तुरीला चांगले भाव, अजून सध्या तरी तुरीला खूप चांगले भाव आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी तुरीची काळजी घ्यावी. ट्रायकोडर्माचं ड्रेंचिंग, ट्रायकोबूस्ट डी एक्सचं ड्रेंचिंग हे अवश्य करावं. जर जास्त प्रमाण असेल तर सुडोबूस्टसुद्धा त्यात वापरावं, अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद.